नमस्कार. आमचे वडील राजाराम बंडू चौगुले हे 6 महिने आम्ही आता नेचर हिल निसर्गोपचार इथं कॅन्सर सेंटर कॅन्सरचं स्टेटमेंट घेतो आहे. 6 महिन्यातून आम्ही 10-10 दिवस इथं ॲडमिट असतो आहे. पहिल्यांदा ज्यावेळी ॲडमिट केलं त्यावेळी आमच्या वडिलांची तब्येत अशी होती की वरती धरून आणावं लागलं. चौथ्या दिवशी आमचे वडील खाली उतरून चालत वरती फिरायला जाणे वगैरे. हे सकाळी स्टेटमेंट मॅडमने 6 वाजता उठून गहू अंकुर, परत 8 वाजता ज्यूस, 12 वाजता जेवण, 4 वाजता लपेट लावणे, पाय पाण्यात म्हणजे पायाचं सेक दे, कोमट पाण्यात सेक देणे, हे 6 महिने आम्ही ट्रीटमेंट केले. आमचे वडील 6 महिन्यापर्यंत आता शेताकडे चालत जातात. परत शेताकडनं फिरून त्यांचं ते येतात. त्यांचं ते आज सकाळी घरात आमच्या पण 7 वाजता गहू अंकुर आम्ही देतो आहे. आणि महिन्यातून आम्ही एका 15 दिवसातून एकादशीला संध्याकाळी आणून वडिलांना इथं सोडतो आहे. संध्याकाळी जेवण 7 वाजता आणि पाणी प्याले की नंतर 24 तासानंतर नारळ पाणी आणि 36 तासानंतर त्यांना एक सफरचंद किंवा पेरू वगैरे असं फळ देऊन उपवास सोडतात. कारण हा केमोचाच प्रकार आहे. औषध गोळी ह्यात काही नाही, फक्त गहू अंकुर, गहू अंकुर हाच त्यांचा सल्ला महत्त्वाचा आहे आणि तेच आम्ही घरात ट्रीटमेंट चालू केलेलं आहे. आणि आता आमचे वडील म्हणजे सकाळी उठून गहू अंकुर घेतल्यानंतर सगळ्या देवांना पाया पडून येतात. परत नंतर गाजर वगैरेचा ज्यूस वगैरे घेऊन 12ला जेवण करून 4ला आणि शेताकडे फिरून 6 वाजता आणि त्यांच्या आहे ते 7 वाजता जेवण करून झोपतात. आता आमचे वडील ठणठणीत आहेत.
मी खेबडेगावचा रहिवासी असून माझे नाव राजाराम बंडू चौगुले. मी इथं ते कॅन्सर आहे म्हणून सांगितलं आणि त्यांनी 22 रेडिएशन आणि एक 9 केमो घ्यायला पाहिजे म्हणून सांगितलं. मग आम्ही 4 हे घेतले रेडिएशन, एक केमो घेतल्या वेळेला माझी तब्येत एकदम खालावली, म्हणजे मला धरून बाहेर न्यावा लागला, धरून आत आणावा लागला. मग आम्हाला एका ह्या मुलग्याच्या दोस्ताने सांगितलं इथलं नाव, इथला पत्ता दिला. मग इथं आम्ही आला. मग इथं हिने काय सांगितलं, 6 महिने तुम्ही उपचार घ्यायला पैसा 10-10 दिवस राहून महिन्याला. मग आम्ही पहिल्यांदा महिन्यात 10 दिवस इथं येऊन ॲडमिट झाला. ते चौथ्या दिवशीच मला फरक पडला. मला इथं धरून तिथं उतरून इथं धरून वर नेला मला, एवढी परिस्थिती होती. इथले उपचार लई चांगले भारी. म्हणून मी म्हटलं ना, मग पहिल्या 10 दिवसाच्यातल्या चौथ्या दिवशीच मी चालत खाली यायला लागलो. माझा मी एकटा इथं उपचाराला खाली यायला लागलो, वर जायला लागलो. खायला येत नव्हतं, प्यायला येत नव्हतं, सगळं माझं बरं पडलं बघा. सकाळी गहू अंकुरचा रस देते तो, पुन्हा आधीमध्ये त्या फळांचा ज्यूस देते, संध्याकाळी सोप कशाचा तरी देते.
याच्यानं मला बरं पडलं. एकादशीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी जे जेवतो तेव्हाच पाणी पितो आहे. त्यानंतर 24 तास मी पाणी पित नाही किंवा काय खाईत नाही, काय नाही, निरंकार हे करतो आहे. आणि मग 24 तासानंतर संध्याकाळी नारळ पाणी पितो. नंतर सकाळी मी फळ, केळ किंवा हे खाऊन सूप पिऊन मी तो उपवास सोडतो आहे. त्यांना मला लई बरं वाटतं. मला त्याच्यापासून काही त्रास येत नाही, काय नाही. त्याच्यापासून मला जास्त कमी बरंच वाटायला लागलं.
त्यावेळी मॅडमने आम्हाला सांगितले की व्यवस्थित होईल, मग तो ट्रीटमेंट कमीत कमी 6 महिने घ्यावी लागणार, महिन्याला 10 दिवस कमीत कमी घ्यावे लागणार. तिथून पुढे आम्ही काय ते पहिली ट्रीटमेंट 10 दिवस झाल्यानंतर आम्ही सांगतो असे सांगितले. मग आम्ही ज्यावेळी वडिलांनी इथे यांचं ट्रीटमेंट ऐकून आम्ही गेलो परत आणि आम्ही 5 रिडिक्शन आणि 1 केमो घेतला. त्यामुळे आमच्या वडिलांची तब्येत फारच बिघडली. ती बिघडल्यानंतर आम्ही परत आबिघाटीला फोन करून मॅडमकडे आम्ही परत आलो. त्यावेळी मॅडमने म्हणाले, ज्यावेळी तुम्हाला सुरुवातीला सांगितले त्यावेळी पेशंट जर तुमचा साथ देत असेल तरच आम्ही सहकार्य करणार असे आम्हाला सांगितले मॅडमने. त्यावेळी मॅडमने आम्हाला ॲडमिट करून घेतले. आम्ही कमीत कमी 7 ते 7 महिने तरी आम्ही 10-10 दिवस कंटिन्यू केले. तिथून पुढे आम्ही महिन्याला 5-5 दिवस करतच आहोत अजून बी, आणि इथून पुढे पण आम्ही करणार आहोत. त्यामुळे आता वडील आमचे ठणठणीत झालेले आहेत बरे. आणि इतर गोळ्या बिळ्या खाण्यापेक्षा आपण नैसर्गिक उपचार केंद्रामध्ये उपचार घेतले तर पेशंट बरं होतील.
नमस्कार, माझं नाव संजनी विश्वास चौगले. हे माझे सासरे आहेत. ज्या वेळेला पहिल्यांदा आम्ही यांना दवाखान्यात इथे घेऊन आलेलो त्यावेळेला अशी कंडिशन होती की यांची की यांना धड चालताही येत नव्हतं, त्यांना धरून आणायला लागत होतं, त्यांना व्यवस्थित खाता येत नव्हतं की पिता येत नव्हतं. मला असं सांगायचं आहे की आम्ही आमच्या बाबांना जसं बरं केले तसं प्रत्येक आईवडिलांना ज्याच्या त्याच्या म्हणजे मुलांनी आपल्या आईवडिलाला असा जर आजार वगैरे झाला तर त्यांनी नॅचरल हेल्थ केअरमध्ये येऊन त्यांनी आपल्या आईवडिलांना सातत्याने जे मॅडम ट्रीटमेंट देतात 6 महिने किंवा 1 वर्षभर असे जे ट्रीटमेंट देतात ते त्यांनी पुरेपूर मनापासून जर केली तर त्यांचा पेशंट असा व्यवस्थित तयार होतो की परत त्यांनी दुसरीकडे कुठे दवाखान्याला जायची काय गरजच नाही. तर नॅचरल हेल्थ केअरमध्ये जशी ट्रीटमेंट घेतात तशी घरी पण केली पाहिजे. आणि जर सातत्याने जर ही ट्रीटमेंट त्यांनी मॅडमांनी सांगितल्या वेळी पूर्ण केली तर पेशंट व्यवस्थित बरा व्हायला काय अडचण नाही. तुम्ही नक्की नॅचरल हेल्थ केअरला भेट द्या आणि मॅडम जे सांगतील ते उपचार वेळच्या वेळीत आणि जेवढे दिवस सांगतात तितके दिवस घ्या, तुमचा पेशंट नक्की बरा होणार.